आता नुसते आंबळे आहेत के मासे सापडल्यात आंबळ्याच्या जाळ्याला. तर चला परत एकदा नदीवरती येऊन पोहोचलोय. बघू शकता इकडं आपल्या मागं नदी आहे. तर आजच्याला मग दिवसा जाळे आणल्यात, दिवसा लावणारे जाळे. आणि या साईडला मग खवले मासे जास्त करून भेटतात, दुसरे तर काही सांगता येत नाही, पण खवले ह्या साईडला भेटतात. तर तेच पकडण्यासाठी आलोय. आणि ते पकडण्यासाठी चार बोटी जाळं लागते, चार किंवा असं तीन बोटी. ते जाळं आणलंय चार बोटीचं आणि एक दुसरं सुद्धा आणलंय, बारकं जाळं आणलंय आंबळ्यांचं. तर बघणार आहे या साईडला आंबळ्या भेटू शकतात, त्याच्यामुळं आणलंय, कारण तर इथून मागं भेटायच्या आंबळ्या, तर ते सुद्धा आणलंय. बघू आता ते सुद्धा मी टाकून बघणार आहे आणि जर त्याला आंबळे लागले तर मग ते बाहेर काढून देणार आहे पिंकी जवळ. मग पिंकी त्याचे आंबळे काढन आणि मी जे मोठं जाळ आहे ते लावणार आहे तिकडं लांब. मग बघू त्याला मासे किती सापडतात आणि त्याला कांच्या नाही कांच्या ह्याला सापडतीनच. तर चला आता उशीर तर झालाय आणि बरंच लांब आलोय, कानवाडी साईडला आलोय आजच्याला. बघू इकडं मासे सापडतात. चहा सुद्धा आणलाय येता येता आणि चहा पिऊन घेऊ. त्याच्यानंतर टूप सुद्धा अजून फुगवायची आणि टूप फुगून झाल्याच्या नंतर मग उतरता येईल पाटक्याने.
तर बघा
आता पिंकीने चहा सुद्धा दिलाय आणि त्याच्या संग बिस्किट असणार आहे. तर मस्त वाटतंय नदीच्या शेजारी सकाळ सकाळ चहा सुद्धा प्यायला. इथून खाली आहे ना, इथून खाली रातपाळीला जाळे लावलेले आहेत एकाने, तिकडं दिसतच असन त्यांनी इथपर्यंत असे जाळे लावल्यात.
ठेवून.
आता इथनं वरती जाळे नाही तर इथनं आता मी लावणार आहे दिवसा. बघू आता दिवसा मासे सापडतात का. टूपच फुगवायला बराच उशीर जातोय त्याच्यात, कारण तर बारीक वाल त्याला आणि मोठा सुद्धा बसून घेतोय काय वेळेस. ह्यो आले ना, ह्यो काढून ह्याच्या जागेवर ट्रॅक्टरचा जो वाला असतोय ना तो सुद्धा बसून घेतोय. मग त्याने तोंडाने सुद्धा हवा मग लगेचच फुगते टूप. त्याने मोठा वाला असतोय ना तो लगेच फुगते त्याने टूप. तर ह्याला मग उशीर लागतोय टूप फुगवायला. तर चला आता फायनली टूप सुद्धा झाले फुगून आणि आता उतरायचं आहेच. आता पटकन कपडे चेंज करून घेतो आणि उतरतोच इतक्यातच, कारण तर ते सुद्धा मग ना पहिलं मोठं जाळं लावणार आहे, त्याच्यानंतर मग आंबळ्याचं जाळं लावणार आहे. आंबळ्या भेटतात का नाही त्याची काही गॅरंटी अजिबातच नाही, तरीसुद्धा आणलंय तर लावून बघणार आहे आणि भेटले तर मग मजा येणार आहे भेटले तर. कारण तर आंबळे ना, आंबळे मार्केटला अजिबातच भेटत नाही आणि मार्केटला भरपूर गेलं आहे आंबळेला. तर घेतो आता इतक्यातच जाळे लावून कपडे चेंज करून घेतो पाटकेने.
हवा सुद्धा सुटली, कारण तर हवा सुटली ना तर जाळी अशी बरोबर एका ठिकाणी राहत नाही, वाऱ्याने असे वरती सरकतात ना, ते एका वेळ जातात जाळे पदर त्याचे. आणि मेन मग हे जाळं थोडं वेगळं मग लावतोय आम्ही, कारण तर असं पहिले घेरून घेतोय जागा, त्याच्यामध्येच गोल गोल राऊंडला जाळी टाकते, तर तसे मासे सापडतात. मग दिवसा आरपार पण लावले तरी सापडतात, पण आता तसं नाही लावणार, एका ठिकाणी सगळं जाळं लावणार आहे.
ते बघा कसे जाळे टाकतात.
तर बघू शकता इतके सापडलेत मासे दोन ह्याच्यामध्ये. तिथं जाळं लावलेलं आहे इथं समोरच, त्याला भरपूर मासे सापडलेत, खवलेत सगळे. कवडच नाव आहे याचं, आम्ही तर कवडच बोलतो याला. तर तर आता एका ह्याच्यामध्येच वततोय आणि परत एकदा तिकडं लांब जाणार आहे लावायला जाळं.
चिलापी पण आहे त्याच्यात.
धर बरं जरा एका हाताने
दे इकडं.
सोड. तर बघू शकता इथनं सुद्धा एक जाळं लावलंय आणि हे जाळं आंबळ्याचं जाळं आहे, पण आंबळ्या त्याला नाही सापडल्या. मी बघितलंय तिकडं थोडं उचलून, तर एकदम बारीक बारीक साईजच्या लोळ्या सापडल्या त्याला, बारीक एकदम. तर बघू थोडे वेळ ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर पहिले हे जाळं तिकडं लावून येतोय आणि बघू मग त्याच्यानंतर हे काढून घेता येईल. आणि अजून सुद्धा आपल्याला कालवण सुद्धा बनवायचं आहे, पण बघू कंच्या माशांचं बनवायचं आहे ते अजून काय प्लॅन नाही झाला. बघू एखाद्या वेळेस ते बारकांल्या माशांचं सुद्धा बनवू आपण, बारीक बारीक लोळ्यांचं ते कालवण मस्त वाटण आणि खायला सुद्धा चवदार असणार आहे ते बारीक लोळ्या. तर चला ते इथं ठेवतोय. आता जाळं घेतोय हे काढून, असं आहे बघू शकता, हे असं बारकं जाळ आहे, आंबळ्याचं जाळ आहे, पण त्याला आंबळ्या भेटलेल्या नाही वाटत, दुसरेच मासे सापडले बारीक बारीक. तर आता आणतोय काढून. चला आता हे डायरेक्ट बाहेरच आम्ही काढणार आहे सगळेजण मिळून. एकांच्या साईडला घ्यायचं बरं तिथं.
तर आता बाहेर काढले ते जाळं आणि आता ते मासे काढायचं काम चालू करायला लागणार आहे बारीक बारीक त्याला, कारण तर पाण्यात सुद्धा जमत्यात पण इतकं उशीर होतोय ना पाण्यामध्ये, तर त्याच्यामुळे बाहेरच आणलं ते डायरेक्ट काढायला.
घ्या तिथं.
आणि आपल्याला सगळ्यांना बघायला सुद्धा मजा येईल, तुम्हाला सुद्धा, तर दाखवतो तुम्हाला सुद्धा. आणि आता पिंकीने सुरुवात केली, जाळं सोडते मग उगवायचं आहे ते, त्याच्यातले मासे काढून घ्यायचे. बघा आता ह्या दोघी जणी मासे काढतात, छायाला त्याच्यामुळेच आणलंय आपण संघ. शाळेला सुट्टी पण आहे रविवारी आज, आणि मासे पण काढून ते जरी घरी पण आणले ना मासे तरी सुद्धा ते साफ सुद्धा करायला बघते मासे, जरी येत ना तरी. बघा काढलं, दाखव छाया, दाखव दाखव. बघा पहिलाच मळे मासा काढले तिने आणि पिंकीने आंबळी. तर शेजावारी घ्या एका पादरावारी काढा पटापट. आता बघा बघा मासे बघा, हे वेगवेगळे मासे सापडलेत बारीक बारीक साईजचे.
लय टाइम लागणार आहे आपल्याला. हम्म.
तर तुम्हाला दाखवतोच आता. ही ढेबरी मासा आहे, यो या ढेबरी मासा आहे, इथं माळे मासा आहे आणि इथं लोळी आहे बघा, ही लोळी. आणि त्याच्यानंतर ह्या आंबळे आहेत बघा, आंबळ्या नदीच्या.
सगळे मिक्स मासे
आणि हे बघा काटेर, काटेर हे हे जाळाला लय अडकते आणि याला दोन तीन ठिकाणी मग काटे असतात ना, तर जाळ काढत्या वेळेस सुद्धा जाळ बरंचसं तुटते त्याने त्या माशाने. तर ते पडले ना, जास्त घावले ना मासे काटेरी, तर लय नुकसान होते जाळीचे. ते घेत पण नाही जास्त आम्ही मार्केटला, ते सुद्धा मग खपतात. पण बघू आता किती भेटलेत ते मासे. बघा आता बघू सगळे मिळून आपले सगळे मासे किती होतात.
एवढे काढलेत लगेच.
आणि एक बघा एकदम मोठ्या साईजचा माळे सुद्धा भेटला इथं बघा, दाखव बरं येऊ
एवढा मोठा फार <laughs> किती मोठा आहे फार हो का?
बघा जबरदस्त आहे. आणि ते पण जाळ जाळ एकदम बारीक जाळ आहे, वीसचं जाळ आहे ते. आणि त्याला बघा मासे किती सापडलेत.
हाता एवढा आहे माझ्या.
तर आपल्याला ह्याच मासे सुद्धा काढायच्यात आणि ह्याच्यातलेच मासे आजच्याला घ्यायच्यात आणि कालवण बनवायचंय. तर बघू कंच्या माशांचं बनवायचं पिंके सांग बरं, लोळ्याचं का आंबळ्याचं?
लोळ्याचे
लोळ्याचं
हा लोळ्या ना आंबे हा मिक्स.
मिक्स. हे छाया तुला पण कंचे खायच्यात मासे?
मग थोडेसे मळे पण टाकू तीन.
लोळ्या. तर चला दाखवतोच थोड्या वेळात. आता मी सुद्धा काढून घेतो मासे ह्याच्यामधले. तर काढून किती आपले मासे जमा होतात सगळे जाळ्याचे ते तुम्हाला दाखवतो. त्याच्यानंतर परत एकदा जाळं लावणार आहे ते, आणि त्याच्यानंतर सुद्धा किती मासे भेटतील ते सुद्धा नक्कीच दाखवतोय. पहिलं तर कालवणासाठी आपण काढू थोडे आणि मग कालवण सुद्धा बनवून बघू शकताय सगळं उरकलंय आता.
तर
या जाळ्यामधले मासे सगळे काढून घेतल्यात आणि बघा इतके मासे सापडलेत एका वेळेस. तर हे बघा काटेरी सुद्धा इथं घेतल्यात, काटेरी बघा इथं काटेरी, तिथं हे ढेबरे मासे, इथं लोळे लोळे मासे, तिकडं आंबळे बघा, आणि इथं दोन तीन मळे आहेत हे.
सगळे मिक्स पडलेत मग.
सगळे मिक्स घावल्यात या जाळ्यामध्ये मासे, कारण तर ते आंबळ्याचं जे आंबळ्यासाठीच खास करून तर आणले, पण सगळे मिक्स सापडले त्याला मासे. जास्त करून आंबळे भेटल्यात एकदम बारीक बारीक. आणि ह्या लोळ्या घेणारे पिंकी कालवणाला.
हा.
तर आता बघू, आता पिंकी कालवण बनवते या लोळ्यांचं, तोपर्यंत परत एकदा मी जाळं लावून येतोय. घे साफ करून पाटकेने. आता दाखव बरं किती मासे घेतले दादा.
एवढे मळे दोन तीनच होते, ते पण घेतलेत.
बाकी इतके राहिलेत ना
हा झाली साफ. एवढा अवघड नाही लोळीचं साफ करायचं, असं पण निघतंय. असं करायचं असं.
चोळून पण.
हा चोळून पाण्यात टाकल्यानं लगेच निघतात हे का.
चला तर मी सुद्धा येतो एकदा जाळे लावून ते आंबळ्याचं, बघू परत एकदा किती सापडते त्याला. आणि तोपर्यंत पिंकी कालवण सुद्धा बनवते इकडं.
लोळ्या झाल्यात साफ करून, आता त्याचं कालवण बनवणार आहे.
खायला बघ.
बघा आंबळी मी भाजून दिली, तिने बघा कशी ताटात ठेवली आणि त्याच्यावरती कोथिंबीर आणि कांदा टाकलाय. तिला आता खायचंय. खा बरं, <laughs> काटे काढून खा, तिला लई मासे आवडतात. छान लागतंय का? तर कालवण करून घेते मी माशाचं. इथं मसाले आणल्यात करून. ते बघा कलर कसा आलाय याला. तो मळे बसतच नाही त्याच्यात, हे का किती मोठा आहे तो. माशाचा कलर बघा कसा भारी झालाय, लय भारी दिसतात. मग कसं लागतंय काय माहिती. कालवण झालंय, आता उतरून घेते मी.
तर चला बाहेर निघून आलोय आणि आता जाळं सुद्धा जे आंबळ्याचं आणि मोठ्या माशाचं होतं ते दोन्ही पण आणल्यात काढून, आणि आंबळ्या सुद्धा बाकी आहेत अजून काढायच्या त्याच्यात. आणि आत्ताच्या वेळेस मस्त आंबळे सापडल्यात जबरदस्त, तुम्हाला दाखवतोच. पण आता त्याच्या अगोदर जी इतकी भूक लागली ना, भूक सुद्धा भरपूर लागली, तर आम्ही पहिलं जेवून घेतोय. आता कालवण सुद्धा माहीत झालेलं आहे, तर पहिलं जेवून घेतो, त्याच्यानंतर मग कपडेसुद्धा बदलून घेतो आणि मग जेवल्याच्या नंतर आंबळे आपण काढायला सुरुवात करू. आंबळे काढून झाल्याच्या नंतर लगेचच मार्केटला सुद्धा आपल्याला जायला लागेल, जितके मासे भेटले तितके घेऊन. तर चला जेवून घेतो. डायरेक्ट कपडे चेंज करून घेतलेत आणि आता जेवायला बसायचं आहे इतक्यातच.
चला आता.
मी केली सुरुवात, आता तुम्हाला कालवण सुद्धा दाखवतोय. पिंकीने एकदम मस्त केलंय, बारीक बारीक लोळ्या माशांचं कालवण जबरदस्त तर दिसतंयच.
दाखव.
मजा येणार आता जेवायला, भरपूर भूक सुद्धा लागली. आणि आता किती जवळजवळ अडीच वाजल्यात आता सकाळपासनं. मग सकाळी तरी आपण चहा प्यालेलो आणि त्याच्यानंतर आता काहीच नाही, आता डायरेक्ट जेवायला बसतोय. छाया तुला भूक लागली का? <laughs> तर अजून सुद्धा बाकी आहेत जाळ्यामध्ये आंबळ्या, ते जेवल्याच्या नंतर आपण काढायला सुरुवात करणार आहे आणि त्याच्यानंतर मग मार्केटला जायचं. एकदम मस्त कालवण, बारीक बारीक लोळ्यांचं बघा किती भारी दिसतंय. बारीक आहे, पातेलं आहे, थोडंच बारीक आहे इतकंच. आणि भात आता बघा एकदम बारीक बारीक लोळ्या बघा किती भारी दिसतात. आणि बरेच दिवसानंतर भेटल्यात लोळ्या, लोळ्या काही भेटत नाही, ते पण बारकं जाळं आणलेलं ना त्या जाळ्याला अडकल्यात लोळ्या. पहिल्या बारीला लोळे वेगवेगळे मासे सापडलेले, पण आता त्याच्यानंतर आंबळे मासे सापडल्यात. बघा छायाला, छाया तुला मोठा मासा पाहिजे का तो मळे मासा? बघा एकदम मोठ्या साईज मळे मासा बघा, इतका मोठा आहे एकच. तर बघा एकदम बारीक बारीक लोळ्या आणि एकदम मस्त चव सुद्धा देतात. छाया सुद्धा तिकडे बघा जेवायला बसली कशी.
टॉयल घेऊन बसली.
तर आता जेवण झालंय आणि लगेचच मासे काढायला आलोय. जाळ्यात जे मासे आणलेले ते आता काढून घ्यायच्यात आपल्याला. जास्त आंबळे सापडल्यात आताच्या वेळेस, मजा येणार आहे आता आंबळे काढायला. तर पिंकीने केली सुरुवात, आता मी सुद्धा सुरुवात करतो आंबळे काढून झाल्याच्या नंतर. मग आपण बघू परत एकदा मासे किती जमा होत्यात पाटीमध्ये. बारकी पाटी आणले आणि एकदम मोठ्या मोठ्या साईजचे आंबळे, नुसते आंबळे आहेत बघा. इथं एवढ्या जागेमध्ये किती आहेत बघा. एका साईडला भेटले ते, मग एक दोन जाळे लावलेले असे आरपार, तर एका जाळ्याला भेटले आणि एका ह्याला नाही सापडले जास्त. तर बघा हे इतके सापडलेत. तर बघू शकताय हे आंबळ्या आंबळ्या झाल्यात आताच्या वेळेस. आता मजाच येणार आहे इतक्या, आणि भरपूर आहेत आणि मजा पण येईन आणि उशीर पण तितकंच लागणार आहे. जरी उशीर लागला तरी चालेल, आता मासे तर भेटलेत आपल्याला. आणि सगळं बाहेर सुद्धा जाळे काढलेत, आता फक्त हे मासे काढायच्यात आणि लगेचच मार्केटला जायचंय. फक्त हेच आता कधी उरकतात.
मासे काढायला बघा किती आहे फार.
तर बघू शकता इतके बारके मग जाळ्याचे मासे सापडलेत. आणि बघा या साईडला नुसते आंबळे आहेत आणि ह्या साईडला ह्या ढ्याबरे आहेत. तर झाले आता उरकले सगळं. तर निघालेलो आता मार्केटमध्ये. तर आता हे जाळे आणि मासे सुद्धा आपल्याला काढायचे आहेत अजून पाण्यामध्ये, जे खवले मासे कवडस पिंकीला लावले काढायला ते मासे गांजवा. ठीक आहे. तर बघा इतके सापडलेत हे खवले मासे.
पिशव्या आहे.
दर एकूण
चला.
तर बघा झाले, आता आम्ही निघालोय मार्केटला.
चला आता गाडी
गाडीपाशी जाऊ घेऊन ये, मग झालंच आपलं, मग निघायचं मार्केटला लगेचच.
चला.
तर चला गाडीपाशी सुद्धा येऊन पोहोचलोय आणि पिशव्या सुद्धा मी लावून घेतल्यात आणि आता निघालोय आता मार्केटला. तर चला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.